वसमत तालुक्यातील जवळा बाजार येथील रहिवासी मुनीर पटेल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष Mohammed Isaq Patel memorial education society Jawala Bazar तसेच माजी समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद Hingoli आणि जिल्हा कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी मुनीरभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी राज्यस्तरीय समूह नृत्य स्पर्धा, व्हॉलीबॉलचे सामने, एक शाम मुनीर पटेल के नाम मुशायरा आदी कार्यक्रमांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अंकुश देवसरकर, डॉक्टर रमेश नवले, मुरलीधर अण्णा मुळे आदी सर्व मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक तारखेला माझा वाढदिवस आहे. आज इथं सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं M I P M I P Mohammed Isaq Patel memorial education society, Barashiv Hanuman शिक्षण प्रसारक मंडळ ह्या लोकांनी आज दोन्ही संस्थेच्या लोकांनी दोन्ही जागी मोठ्या प्रमाणात माझं वाढदिवस हे त्यांनी साजरं केलं आहे. परंतु वाढदिवस साजरं करण्याचं माझा विरोध असताना त्यांनी शिक्षण क्षेत्रातील ज्या विद्यार्थी आहेत, जे शिक्षण क्षेत्रात त्यांचं गु- गुणगान झालं पाहिजे, त्यांची वाहवा झाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन भेटलं पाहिजे, यामुळं या माध्यमातून आपण हे काम करू शकतो. म्हणून दोन्हीही संस्थेच्या शिक्षकांनी, त्यांच्या हेड हेडमास्टरनी, त्यांच्या प्राचार्यांनी हे माझे आज वाढदिवसाचा कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहीत असेल, बाराशे शिक्षण प्रसारक मंडळ हे प्राथमिक म्हणजे बेसिक सदस्यपासून तिथपर्यंत जी मोठी झाली ते आम्ही चार पाच जणांनीच त्याला बेसिक दिलेलं होतं. आज ती संस्था चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झालेत. त्या संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतात शिकतात आणि तसंच मोहम्मद इसाक पटेल मेमोरियल एज्युकेशन सोसायटीमध्ये आज जे चौऱ्याण्णवला मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे ते काढली, त्याच्यामध्ये बारा युनिट आहेत. बारा बा बारा युनिट आहेत. ते आज बारा युनिटमधून आज अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी ज्यांच्या मातृभाषेमध्ये त्यांना शिक्षण व्हावं, मुली शिकल्या पाहिजे आणि विद्यार्थीसुद्धा शिकले पाहिजे, या माध्यमातून औंढा नागनाथ येथे राजीव गांधी औंढा नागनाथ येथे प्राथमिक उर्दू स्कूल हे तिथं आहेत आणि जवळा बाजारलासुद्धा उर्दू माध्यमातून दहावीपर्यंत शिक्षण आम्ही देतो. मराठी मीडियमची सुद्धा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.